नमस्कार, मी सुनीता RD's रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत वटाणा रवा टिक्की. तर चला सुरुवात करूया. पहिल्यांदा एक कढई घ्यायची आहे, ती गॅसवरती ठेवायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या सुकलेल्या लाल मिरच्या असतात त्यांची पावडर करून आपण त्यामध्ये टाकणार आहोत. त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण रवा टाकणार आहोत आणि तो चांगला शिजवून घेणार आहोत. लाल मिर्च टाकल्यामुळे त्याला अशी छानशी तिखटशी अशी छान चव येते. बाइंडिंग छान करून घ्यायचं आहे. काढून घेणार आहोत आणि ते गार होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण वाटाणाचं मिश्रण करणार आहोत. वाटाणा घ्यायचा आहे, त्यामध्ये कोथिंबीर, लसूण, आलं आणि धना पावडर यांचं मिश्रण करून घ्यायचं आहे. बारीकसं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि ती पेस्ट तयार करून झाल्यानंतर आपण त्याचे गोळे तयार करणार आहोत. आणि आपलं मिश्रण आता ते पहिल्यांदा केलं होतं रव्याचं मिश्रण, ते गार पडलेलं आहे, ते चांगलं मळून घ्यायचं आहे. त्याचा एक पिठाचा गोळा तयार करायचा आहे. त्या गोळ्यामधून एक छोटा गोळा काढून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण जे वाटाण्याचं मिश्रण केलं होतं ते त्यामध्ये भरणार आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करते ते. सगळ्या बाजूने आपण नीट ते भरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे भरते ते. त्यावरती डिझाईन करणार आहोत. सुरेने काप करायचे आहे नॉर्मली डिझाईन करण्यासाठी, नाही केले तरी चालेल, हे ऑप्शनल आहे, पण छान दिसतात असं केलं तर. आता कढई गरम होण्यासाठी ठेवायची आहे आणि आपण जे गोळे तयार केले आहेत ते त्यामध्ये आपण सोडणार आहोत. ते चांगले दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत आणि सर्व करायचे आहेत. पुदिन्याच्या चटणीबरोबर ते छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी RD रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.